आहोत की. दामिनी अर्जुनला म्हणते, फंटास्टिक ॲडव्होकेट सुभेदार, कमाल आहे तुमची. म्हणजे मी माझ्या आत्तापर्यंतच्या करिअरमध्ये इतकं फनी ॲग्रीमेंट ऐकलेलं नाही. वात्सल्य आश्रमाच्या आत एका कुठल्या तरी रँडम दुकानाचं व्हिजिटिंग कार्ड सापडतं, ज्या दुकानात कधीतरी साक्षीने शॉपिंग केले. त्यावरून the great Arjun सुभेदार असं म्हणतात की कार्ड वात्सल्य आश्रमामध्ये सापडलं ना, म्हणजे साक्षी पण वात्सल्य आश्रमामध्ये गेली होती. आता पुढे ते असंही म्हणणार आहेत, म्हणजे कार्ड वात्सल्य आश्रमामध्ये सापडलं ना, म्हणजे खून पण साक्षीनेच केलेला आहे. Are you even for real? माझं बोलणं झालेलं नाही. ॲडव्होकेट सुभेदार, तुम्ही खरंच ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांचं शिष्य आहात ना? नाही इतक्या विनोदी ॲग्रीमेंट करताय ना म्हणून म्हणलं. आणि तसंही your honour, वात्सल्य आश्रमामध्ये याआधी सगळ्यांना मिळालेले जे काही पुरावे आहेत ते जळले होते ना, मग आज आता अचानक कुठून तरी एक व्हिजिटिंग कार्ड यांच्या हाती कसं काय लागलंय? मग सायली मनामध्ये म्हणते, ज्याची भीती होती तेच झाले. दामिनीनं नेमकं हेच विचारले. मग जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल, नाहीतर हे कोर्ट हा पुरावा ग्राह्य धरणार नाही. मग सायली मधुभाऊ घाबरलेले असतात आणि महिपत नागराज, प्रिया, साक्षी हे आणि दामिनी या सर्वजण हसत असतात. आणि दामिनी म्हणते, मला नाही वाटत की या प्रश्नाचं उत्तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्याकडे आहे. मग जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही आता कोर्टात जो पुरावा सादर केला आहे तो कोर्ट नाकारत आहे. असं म्हटल्यानंतर सायली मधुभाऊ हे अजून खूपच घाबरतात आणि साक्षी महिपत दामिनी हे खूप खुश होतात. तेवढ्यात दरवाजातून एक पोलीस आतमध्ये येतो आणि म्हणतो, थांबा जज साहेब. असं म्हणून तो चालत चालत पुढे येतो आणि म्हणतो, मला याबद्दल थोडं बोलायचं आहे. मग त्यावर जज साहेब म्हणतात, आपल्याला जे काही बोलायचं आहे ते प्लीज विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला. मग ते पोलीस साहेब म्हणतात, thank you. मग जज साहेब म्हणतात, मी साक्षी शिखरे, आपण बसू शकताय. मग साक्षी तिच्या जागेवर बसायला जाते आणि तो पोलीस विटनेस बॉक्समध्ये येतो आणि उभा राहतो आणि म्हणतो, जज साहेब, मी इन्स्पेक्टर सावंत. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आज कोर्टामध्ये जे काही पुरावे सादर करणार आहेत ते त्यांना मीच दिलेत. मग त्यावर अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट देशमुख, मला माहीत होतं तुम्ही मला हे असं प्रश्न विचारणार आहात, म्हणून मी इन्स्पेक्टर सावंत यांना इथे बोलवून घेतलं. Inspector Sawant, it's B BTech या व्हिजिटिंग कार्डबद्दल तुम्ही काय म्हणाल? मग त्यावर सावंत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्याकडे जे काही पुरावे दिले होते ते आमच्या पोलीस स्टेशनमध्ये जळाले होते, ही गोष्ट खरी आहे. पण जे पुरावे जळाले होते त्यात it's बोटिंगचं व्हिजिटिंग कार्ड नव्हतं, कारण ते मी एक्झामिनेशनसाठी बाजूला काढून माझ्या ड्रॉवरमध्ये ठेवलं होतं आणि योग्य प्रोसिजर केल्यानंतर परत मी ते त्यांच्याकडे दिलं होतं. मग त्यावर दामिनी म्हणते, ऑब्जेक्शन your honour, मला इन्स्पेक्टर सावंत बरोबर ना? इन्स्पेक्टर सावंतांना असं विचारायचे आहे की इतका वेळ हे सगळं तुम्ही कोर्टाला का नाही सांगितलं? मग त्यावर सावंत म्हणतात, कारण कोर्टात यायला मीच नकार दिला होता. मला थोडं टेन्शन आलं होतं की माझी नोकरी जाईल. पण जज साहेब, मी जे काही केलंय ना ते कायद्याच्या आतमरिक्त राहूनच केलंय. मग त्यावर महिपत मनातल्या मनात म्हणतो, म्हणजे सगळे पुरावे जळलेच नाहीत, याच्याकडे आणखीन काहीतरी निघालं तर. मग आता इकडे प्रिया नागराजला म्हणते, अर्जुनकडे न जळलेला असा एक पुरावा आहे, हे आपल्याला त्याने कळून दिले नाही. आता मग त्यावर नागराज म्हणतो, हो ना, मला तर वाटतंय हे आपल्याला महागात पडणार आहे. आता मग त्यावर अर्जुन दामिनीला म्हणतो, फॉर the question. मग दामिनी म्हणते, नो. मग त्यावर अर्जुन सावंतांना म्हणतो, thank you, तुम्ही जाऊ शकता. मग ते सावंत म्हणतात, ओके, आणि त्या विटनेस बॉक्समधून बाहेर येतात. मग त्यावर अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, माझा क्लेम आहे व्हिजिटिंग कार्ड साक्षीच्या पर्समधून आश्रमाच्या आत पडलं असणार आणि त्या कितीही म्हणल्या ना त्या आश्रमाच्या आत कधीच गेल्या नव्हत्या तरी ते खरं मानलं जात नाही. ॲडव्होकेट देशमुख यांना माझं एक ॲग्रीमेंट विनोदी वाटत असलं तरी नो प्रॉब्लेम, माझ्याकडे दुसरा एक पुरावा आहे आणि जर तो पुरावा विनोदी वाटला तर प्लीज हसायला विसरू नका आणि टाळ्या वाजवायला विसरू नका. मिलॉर्ड, मला मिस साक्षी शिखरे यांना परत काही प्रश्न विचारायची परमिशन पाहिजे. तर हा भाग इथे संपला आहे. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन म्हणत असतो, मिलॉर्ड, माझ्या हातात काय आहे हे दाखवण्याच्या आधी मला मिस साक्षी यांना मला एक रिक्वेस्ट करायची आहे. जर तुमच्या गळ्यात एखादा नेकलेस असेल तर ते तुम्ही प्लीज कोर्टाला दाखवा. मग त्यावर जज साहेब म्हणतात, मिस साक्षी शिखरे, आपण एखादा नेकलेस घातला असेल तर अर्जुन सुभेदार यांना दाखवा. मग ती साक्षी तुटलेलं पेंडंट दाखवते आणि मग अर्जुन त्याच्याकडे जो पेंडंटचा तुकडा आहे तो त्याला लावतो आणि म्हणतो, परफेक्ट मॅच. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि ठरलं तर मग या मालिकेला असेच भरभरून प्रेम देत राहा आणि ठरलं तर मग हे मालिकेचे आपले एपिसोड सर्वांपर्यंत पोचवा, सर्वांना शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि ठरलं तर मग या मालिकेचा कोणता एपिसोड सर्वात जास्त लोकांपर्यंत पोचला हे मला कळण्यासाठी सगळ्यांनी जो जो एपिसोड आज तुमच्यापर्यंत पोचला आहे त्या एपिसोडला रेड हर्ट अशी कमेंट करा आणि उद्या आपण कोणता एपिसोड टाकूया हे कमेंटमध्ये सांगा. ठरलं तर मग टाकूया की लग्नानंतर होईलच प्रेम हा एपिसोड टाकूया. जो कोणता टाकायचा आहे तो जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा. तर धन्यवाद.